नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नांदगाव शहरातील राष्ट्रीय पक्षाच्या माजी शहराध्यक्ष उमेश उगले यांस नांदगाव पोलिसांनी अवैध गुटखा विक्री करताना पोलिसांनी रंगेहात पकडलंय. एक राष्ट्रीय पक्षाचा कार्यकर्ता नांदगाव शहरात राजरोसपणे गुटखा विक्री करतो ही निंदनीय बाब आहे. नांदगाव तालुक्यातील अवैध व्यवसाय सुरू नाही, जो करेल त्याला परिणाम भोगावे लागेल अशी कठोर भूमिका नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम यांनी घेतली आहे. नांदगाव पोलिसांनी गुप्त माहितीद्वारे नॅशनल हायवे एन सातशे त्रेपन्नवर हुतात्मा चौकात सापळा रचला आणि त्यामध्ये आरोपी अवैध गुटखा विक्री करताना सापडला. या प्रकरणात नांदगाव पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुदस्सर शेख यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये एक हजार आठशे बत्तीस रुपयांचे केसरयुक्त पान मसाला, दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचे विमल तंबाखू, नऊ हजार चारशे रुपयांचे केसरयुक्त विमल पान मसाला, एक हजार चारशे दहा रुपयांचे केसरयुक्त पान मसाला, चार हजार तीनशे छप्पन्न रुपयांचे विमल पान मसाला, आठशे चौऱ्याऐंशी रुपयांची तंबाखू, सहाशे रुपयांची तंबाखू, पाच हजार रुपयांचा तंबाखूयुक्त पुड्या, दहा हजार रुपयांचा काळ्या रंगाची हिरो मोटारसायकल असे एकूण छत्तीस हजार नऊशे सत्तर रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. नांदगाव शहरातील हुतात्मा चौकात ही कारवाई करण्यात आली असून संशयित आरोपी उमेश उगले यास अटक करण्यात आली आहे. सुगंधित तंबाखू, गुटखा, पान मसाल्याचा मुद्देमाल विनापरवाना बेकायदेशीररित्या स्वतःच्या कब्जात बाळगून विक्री करताना मिळून आला. संशयित हा महाराष्ट्र राज्य उत्पादन वितरण आणि साठ्यास प्रतिबंधित असलेले सुगंधित पान मसाला, सुगंधित तंबाखू, मोटारसायकल मेस्ट्रो हिरो नऊ हजार पाचशे तीस आणि छत्तीस हजार नऊशे सत्तर रुपये किमतीच्या मुद्देमालासह विक्रीच्या उद्देशाने काळ्या रंगाची हिरो दुचाकीवर वाहतूक करताना मिळून आला. त्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आला. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय शाखेचे दत्तात्रय सोनवणे, अनिल शेरेकर, मुदस्सर शेख हे तपास करत आहेत. लाल दिवा न्यूजसाठी अनिल धामणे, नांदगाव.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.